आज काय बनवलंय अहोंनी मुलांसाठी नक्की पहा, काहीतरी स्पेशल. हे पहा, इतक्या सगळ्या भाज्या कशासाठी चिरून ठेवल्या आहेत. बाहेर मस्त असा पाऊस पडतोय, गारवा तर खूप आहे. आणि अशातच मिस्टर म्हणाले की चला तुमच्यासाठी मस्त हॉट एक डिश बनवून बनवून देतो. तर पहा, त्यांनी इथे छान आलं लसूण चॉप केलेलं आहे भरपूर प्रमाणात. छान थंडी पण आहे तर चांगलं असतं लसूण खाल्लेलं. कांदा हे पाहू शकता, कॅप्सिकम आहे, कॅबेज आणि इथे कोथिंबीर. हा एक्स्ट्राचा लसूण आहे तो मी आता बाजूला करून घेते. चला आता काय बनवतात ते पाहूया. या सगळ्या घरातल्याच भाज्या होत्या, कट केलेल्या आहेत. पाहूया आता त्यांनाच विचारूया ते काय बनवत आहेत. काय बनवताय आज?
पनीर चिली.
पनीर चिली का बनवावीशी वाटली आज तुम्हाला?
तू आजारी आहे त्यामुळे.
मी आजारी आहे म्हणून. पनीर चिलीने काय होणार आहे, आजार जाणार आहे. आणि पहा इथे पनीर क्यूब्स केलेले आहेत, त्याच्यावरती आता कॉर्नस्टार्च टाकून घेत आहेत. इथे कॉर्नस्टार्च, थोडासा मैदा, तांदळाची पिठीसुद्धा वापरू शकता, लाल तिखट, ब्लॅक पेपर पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. आणि इथे पाहू शकता छान असं हे कोटिंगसाठी करून घेतलं यांनी, बॅटर करायचंय.
पाणी टाक.
त्यांना सगळं सामान जिथल्या तिथे लागतं, घरामध्ये जे काही होतं त्यातच त्यांनी करायचं ठरवलंय. पनीर पण होतं, तर पहा पनीर क्यूब छान असे त्यांनी हे लावले कॉर्नस्टार्च, त्याला मीठ पण लावलं टाकलंय ना थोडंसं ह्यात.
हो.
आणि छान आता त्यांनी कोट करून घेतले, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचेत. आणि इथे बॅटर बनवलंय, मैदा, कॉर्नस्टार्च आहे, तांदळाची पिठी देखील आपण इथे यूज करू शकतो. आणि इथे पहा या सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, कांदा, कॅप्सिकम, आलं लसूण, कोबी आहे, भरपूर अशी कोथिंबीर. आणि मस्त बाहेर गारवा सुटलेला आहे, पाऊस अचानकच आज पडलेला आहे, त्याच्यामुळे खायला एकदम मजा म्हणजे एकदम मज्जा येणार आहे आपल्याला खाण्यासाठी, आहे की नाही?
हम्म.
चला तर हे क्यूब्स हलक्या हलक्या हाताने घोळून घेऊया या बॅटरमध्ये. तेल गरम करत ठेवते तोपर्यंत मी. छान असं मॅरिनेट झालेलं आहे परफेक्ट प्रमाणात. परफेक्ट झालं बॅटर नाही का?
हम्म.
मला वाटलं कमी पडेल पण नाही, एकदम परफेक्ट. तेलही चांगलं गरम झालंय, त्यात क्यूब सोडायच्यात या आणि छान फ्राय करून घ्यायच्यात, क्रंची होतील म्हणजे. पलटवूया छान, आपण डीप फ्राय करून घेऊयात, पलटवून घेऊयात. छान क्रंची कोटिंग आलेलं आहे. चला हे फ्राय झालेले काढून घेतलेले आहेत, आता हे राहिलेले फ्राय करून घेऊयात. चला आता हे फ्राय झाले, आपण बाहेर काढून घेऊयात.
आता पुढची प्रोसेस. पनीर चिली बनवतोय तर मेन इन्ग्रेडियंट बाजूलाच राहिलेला चिरायचा. इथं ग्रीन चिली आहे, चांगल्या अशा उभे कट करून घेतलेले आहेत. पनीर चिलीला चिली हवी. गरम तेल आहे तर त्याच्यामध्ये आलं लसूण घालून घ्यायचं आहे आणि मोठीच गॅसची फ्लेम ठेवायची आहे. आणि आता भाज्या एक एक करून आपण छान मिक्स करून घेणार आहोत. वास तर इतका
गॅस मोठा आहे का?
वास तर इतका छान सुटलाय आलं लसूण. चला तर आता भाज्या घालूयात. कांदा घातलेला आहे, कॅप्सिकम पण घालायचे आहे लगेच. भाज्या आपल्याला थोड्याशाच मिक्स करून घ्यायच्या आहेत, थोड्याशा कचवटच ठेवाव्या लागतात. भाज्या छान आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. अर्धवट कच्च्याच शिजवून घ्यायच्यात, खाताना क्रंची लागल्या पाहिजेत आपल्याला. कचवटपणा फक्त घालवायचा आहे आपल्याला. बारीक चिरून घेतलेली कट केलेली मिरची घातलेली आहे हिरवी, उभे कट केलेत. चवीप्रमाणे मीठ,
त्याला मग असतंच लागतं.
रेड चिली सॉस, सगळे सॉसेस घालून घेऊया पटपट. लिंबू पिळलंय व्हिनेगर ऐवजी. हे कॉर्न स्टार्चचं पाणी पहा, ते घालून घ्यायचंय. चला तर झटपट होणारी आपली आजची डिश सगळ्यांना नक्की आवडेल. रेसिपी ट्राय करा. कॉर्न स्टार्चमध्ये सुद्धा थोडीशी मिरची पावडर ॲड केली आहे, आम्हाला झणझणीत आवडतं सगळं. पनीर ॲड केलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालूया. कलर आलेला आहे आणि चार दाणे आपण साखरेचे ॲड करूयात. पहा, विदाऊट अजिनोमोटो आपण मस्त असं घरी बनवलेलं आहे. तर आता शेवटी भरपूर अशी कोथिंबीर आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून आपली डिश तयार आहे. मस्त अशी झटपट घरच्या घरी उपलब्ध साहित्यात पनीर चिली. फक्त पनीर हा एकच आयटम आहे जो आपल्याला बाहेरून आणावा लागणार आहे. किती सुंदर दिसते पहा. मिस्टरांना वाटलं चला आज मस्त आपल्याला गरमागरम आयटम खायला घालायचा आणि त्यांनी बनवलं, त्यांच्या मनात आलं की ते बनवतातच आणि हाताखाली तर मी करतेच. पण पहा मस्त अशी पनीर चिली या सगळ्यांनी एन्जॉय करा, घरी बनवून पहा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.